AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी तालुक्यातील मुक्तापूर गावात धाड टाकून एक लाख वीस हजार रुपये किमतीचे साठ किलो प्रतिबंधित एस टी बी टी कापूस बियाणे जप्त करण्याची कारवाई रविवारी दिनांक अठरा मे रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास अहेरी पोलिसांनी पार पाडली. या प्रकरणी कारु मुत्ता सिडाम, वय वर्ष एकोणसाठ, राहणार मुत्तापूर, तालुका अहेरी याला अटक करीत त्याची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. तर तेलंगणा राज्यातील मुख्य सूत्रधार आप्पाराय सांबय्या काटेबोईना, वय वर्ष साठ, फरार आहे. अहेरी पोलीस ठाणे हद्दी अंतर्गत येत असलेल्या मुत्तापूर येथील कारू सिडाम याच्या घरी प्रतिबंधित एस टी बी टी कापूस बियाण्यांची साठवणूक केली असल्याची माहिती अहेरी पोलिसांना प्राप्त झाली. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक स्वप्नील इज्जपवार यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक अतुल अरुण तराडे, महिला पोलीस अंमलदार वंदना डोनारकर यांनी संबंधित व्यक्तीच्या घरी धाड टाकली असता दहा किलो क्षमतेच्या गुलाबी व शेंद्री रंगाच्या सहा पिशव्यांमध्ये साठवलेले सुमारे साठ किलो प्रतिबंधित एस टी बी टी कापूस बियाणे आढळले. या बियाण्यांची अंदाजे विक्री किंमत प्रति किलो दोन हजार दोन रुपये, एकूण एक लाख वीस हजार एकशे वीस रुपये इतकी आहे. सदर साठा जप्त करीत अहेरी पोलिसांनी अहेरी पंचायत समितीचे कृषी अधिकारी भगवान शिवाजी गावडे यांच्या तक्रारी अंती आरोपी कारू सिडाम याच्यावर प्रतिबंधित बियाणे कायद्यानुसार गुन्हा दाखल करीत अटक केली. आरोपीस न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने वीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर प्रतिबंधित बियाणे प्रकरणी मुख्य सूत्रधार तेलंगणा राज्यातील अप्पाराय काटेबोईना फरार झाला आहे. पुढील तपास अहेरीचे पोलीस निरीक्षक स्वप्नील इज्जपवार यांच्या मार्गदर्शनाखाली अहेरी पोलीस करीत आहेत.